गृहमंत्री योगेश कदम इथं आलेले, कुठल्या तो कुठल्या तोंडाने आले, काय सांगायला आले तिथं? Pune पुलिस का ही पूरा फेल्योर है. Pune पुलिस कुछ काम की ही नहीं है. यहाँ पे कोयता गैंग है, हर रोज कुछ ना कुछ हो रहा है, चोरियां हो रही है, यहाँ पे गाड़ियां जल रही है. महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं बसस्थानक आहे. एस टी मध्ये आपण बघतोय की पन्नास टक्के महिलांना तिकीट असतं आणि म्हणूनच महिलांचा टक्का जो आहे तो एस टी मध्ये प्रवास करण्याचा वाढलेला आहे. सरकारच्या ही यंत्रणा असल्यामुळे एस टी मध्ये जास्त महिला विश्वासाने प्रवास करतात. परंतु स्वारगेटमध्ये जी काही घटना घडली ती तर भयंकर आहेच. अशा पद्धतीनं वर्दळीच्या ठिकाणी पहाटेच्या सुमारास जो आहे तो एखादा व्यक्ती येतो आणि एखाद्या महिलेवर बलात्कार करतो, हे भयानक आहे एकदम. आणि त्याच्यानंतर जे आहे ते आरोपी अठ्ठेचाळीस तास उलटून गेले तरी पोलिसांना सापडत नाही. पोलीस नेमकं काय करतायत? तातडीनं एफ आय आर दाखल झालाय, तो इतक्या लांब तर गेला नसेल जो एफ आय आर दाखल होईपर्यंत, परंतु आताही सांगतायत की एकवीस पथकं जी आहेत ती नेमण्यात आली आहे, बक्षीस जाहीर करण्यात आले. ही वेळ पोलिसांवर येते कशाला? पोलिसांनी महिला सुरक्षा जी आहे, मला वाटतं की महिलांच्या अब्रूची लक्तरे जी आहे ती आता पुण्यामध्ये वेशीवर टाकण्यात आलेली आहेत. आज कॅब चालकाचं प्रकरण पण पुढे आलेलं आहे, तिथंही महिलेला जे आहे ती कॅबमधनं उडी घ्यायला लागलेली. अनेक प्रकरणं राज्यामध्ये होत आहेत. आणि एस टी डेपोची अवस्था बघा, इथे अनेक वर्ष जी आहे ते अडगळीत अनेक एस टी पडलेले आहेत. अनेक ठिकाणी आपण बघितलंय की घाणेरडं साहित्य तिथं मिळालेलं आहे, ती परत अवैध धंदे जे आहेत ते अशा ठिकाणी केले जातात. मग एखादी घटना झाल्यावरच परिवहन खातं जागा होणार आहे का? सरकार जागा होणार आहे का? फक्त स्वारगेट बस स्थानक नाही, आता परिवहन खात्याने महाराष्ट्रामध्ये त्यांचे जिथं जिथं बस स्थानक आहेत तिथं तिथं महिला सुरक्षा समिती नेमली पाहिजे. कारण अशा घटना जर होत असतील तर महिला पुढे येणार कशा? कालपासून आम्हाला महिलांचे, तरुणींचे फोन येत आहेत की आम्ही आता बाहेर जात असतो, आम्हाला भीती वाटायला लागली आहे. मग ही भीती जेव्हा वाटायला लागते तेव्हा मला वाटतंय की हे गंभीर आहे. त्यामुळे तातडीने या आरोपीला अटक झाली पाहिजे, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात नेलं पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टाचाही लवकर निकाल लावा हो. दरवेळी फास्ट ट्रॅक कोर्टात प्रकरण जाताना कुठलाही निकाल लवकर लागत नाही आणि म्हणूनच आरोपींची जी हिंमत आहे ती वारंवार वाढत चालली आहे. भागातनं पोलीस आरोपी पळून जातो का पळवून लावला जातो? वाल्मिक कराड सुद्धा सरेंडर होणार म्हणून बारा तास batmya चालू होत्या. सरेंडर होण्याच्या batmya पुण्यातही माहित होता ना, म्हणजे त्याला लपवून ठेवण्यात आलेलं होतं. मग ह्या आरोपीला पण लपवून ठेवलंय का? एवढ्या घाणेरड्या घटना होत आहेत. आज कॅब चालकाची पण इथे घटना जी आहे ते समोर आली आहे. प्रत्येक तासाला घटना घडतायत. यंत्रणा काय करतीये? दोन दोन तीन तीन गृहमंत्री गृहमंत्री गृहमंत्री
आपको आपको कस्टडी में लिया गया है, क्या कहेंगे?
हिंदी में बात करो.
गृहमंत्री योगेश कदम इथं आलेले, कुठल्या तो कुठल्या तोंडाने आले, काय सांगायला आले तिथं? आरोपीला घेऊन या ना.
ताई, आपको कस्टडी में लिया गया है, क्या कहेंगे?
क्या कहना
ये देखिए, हम डेमोक्रेसी में आंदोलन करने का अधिकार है.
पालकमंत्र्यांकडनं काही बोलणार आहात की नाही तुम्ही?
हम आवाज उठा रहे थे. हम योगेश कदम से मिलना चाहते थे क्योंकि वो होम मिनिस्टर है और वही पूछना चाहिए चाहिए था कि ये क्यों बार बार जो है वो घटनाएं बढ़ रही है, आरोपी क्यों अरेस्ट नहीं हो रहा है. और हम जब उनकी गाड़ी के यहाँ पे सामने आए, रोकने की हमने उनकी गाड़ी कोशिश की, तो तुरंत हमें जो है वो पुलिस ने अरेस्ट किया है.
ताई, पालकमंत्र्यांचं बारामतीचा बस था.
ताई, Pune पुलिस का फेलियर है ऐसा लगता है क्या?
Pune पुलिस का ही पूरा फेल्योर है. Pune पुलिस कुछ काम की ही नहीं है.
ताई.
यहाँ पे कोयता गैंग है, हर रोज कुछ ना कुछ हो रहा है, चोरियां हो रही है, यहाँ पे गाड़ियां जल रही है, कोई भी यहाँ पे सुरक्षित नहीं है. Pune पुलिस पूरी तरह जो है वो नाकाम रही है.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.